शेतकरी मायबापांचा नोकरी आमच्या हक्काची, नोकरी रद्द करा, रद्द करा. नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काचा घेवा. जय जवान, जय जवान. पैसे घेऊन श्रीमंताची पोरं अधिकारी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? नोकरी आमच्या हक्काची. शेतकरी मायबापांचा नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आपले पोलीस बांधव आपले संरक्षण करतात सीमेवर, ते आमदार खासदाराचे पोरं नाही, ते आपले शेतकऱ्याचे पोरं, बरोबर आहे का? आणि दुसरीकडे आपला मायबाप शेतकरी काबाड कष्ट करून रानात करतो. या दोनच जण रस्त्यावर आहेत. एक म्हणजे आपला पोलीस बांधव आणि दुसरा म्हणजे आपला शेतकरी. एखाद्या पोलीस बांधवाला जोरदार घोषणा देऊ. जय जवान, जय जवान, जय किसान. आणि एकदा जोरदार टाळ्या. पैसे घेऊन श्रीमंताची पोरं अधिकारी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? नोकरी आमच्या हक्काची. रद्द करा, रद्द करा. नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. सरकार प्रयत्न करत आहे की सरकारवरचा बेरोजगारीचा ठपका हा मिटला पाहिजे, परंतु सरकारनं भरती सुरू केल्या, पण प्रत्येक भरतीमध्ये आज सर्वसामान्यची मुलं जे अभ्यास करतात, पैसे देतात, ते पेपर अक्षरशः फुटले जात आहेत. हॉल तिकीटवर इथं पुरावे आहेत, सरकार म्हणतं आमच्याकडे पुरावे नाही. हॉल तिकीटवर अक्षरशः पेपरचे सगळे ABCD उत्तरं लिहून दिले सरकारनं, पण सरकार प्रत्येक वेळेस पेपर फुटला की म्हणतं पुरावे नाही. आणि एक दोन विद्यार्थी कॉपी करताना पकडले तर ते कॉपी करणारे विद्यार्थी चोर म्हणून घोषित केले जातात आणि ज्यांची कॉपी पकडली जात नाही ते पोरं अधिकारी होतात. जी सामान्य घरची पोरं बिना विशिलाने पैसे जातात, काबाड कष्ट करतात, अभ्यास करतात, पोटाला चिमटा काढून अभ्यास करतात, ही पोरं आज परीक्षेपासून वंचित राहतात. आमची मागणी आहे की तलाठीचा पेपर सुद्धा फुटला, त्यानंतर कधीच्या अभियंत्याचा फुटला आणि आता WCD प्रकरणामध्ये तर अक्षरशः पुरावे भेटलेले आहेत विद्यार्थ्यांना, तरी सुद्धा सरकार याच्यावर कोणती चौकशी लावत नाही. बाकीकडे SIT चौकशी लावतं, ED लावतं, CBI लावतं, परंतु पेपरचा दळदळीत पुरावा असताना आमच्या विद्यार्थ्यांची कशामुळे चौकशी केली जात नाही जे कॉपी करतात?
आमची ही मागणी आहे की WCD चे पुरावे भेटलेले आहेत, हा WCD चा पेपर तात्काळ रद्द झाला पाहिजे, पुन्हा हा पेपर घेतला पाहिजे आणि तो TCS ion digital सेंटरवर घेतला पाहिजे, ही विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि हे जर सरकारला करता येत नसेल तर राज्याचे जलसंधारण मंत्र्यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि जलसंधारण मंत्र्यांनी तात्काळ या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, कारण की आमच्या नोकऱ्या धोक्यात आहेत, आमचे भविष्य जपत, ही आमची मागणी आहे.
पुढचा काय पावित्र्य आहे तुमचा?
जोपर्यंत एसी मध्ये बसणारा भ्रष्ट अधिकारी बाहेर येत नाही आणि जोपर्यंत ही परीक्षा रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थी इथं बसणार नाही. आज आम्ही या भावनेने आलोय, एकतर अधिकारी बनून जायचं नसता या वाल्मीच्या गेटमध्ये आपला जीव त्यागायचा, या भावनेनं आम्ही या ठिकाणी आलेलो.
नाव?
पूजा मोरे, विद्यार्थी.
दादा, या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलंय, पेपर रद्द करावी मागणी केलेली आहे आणि काय पावित्र्य आहे तुमचं?
सर, 20 आणि 21 तारखेला WCDने ऑनलाईन एक्झाम घेतली आणि ऑनलाईन एक्झाम घेताना WCDने असा खोळसटपणा केला की ही एक्झाम अधिकृत TCS सेंटरवर व्हायची होती. आम्हाकडून सगळ्याकडून 1-1 हजार रुपये घेतले की TCS सेंटरवर आमची एक्झाम कंडक्ट केली जावं, योग्य सोय केली जावं. पण आम्हाला सगळ्याला नंतर MSCITचे जे अधिकृत जे आहेत ऑफिस वगैरे, तर तिथं आमचा पेपर घेण्यामध्ये आला. तिथं कोणत्याही प्रकारची सोय वगैरे नव्हती, काय नाही. त्याच्यामुळे त्यानंतर जो मुलगा पकडला गेलेला आहे त्याच्या हॉल तिकीटवर डायरेक्ट 95 प्रश्नाचे उत्तर सिरियल वाईज होते. आता 95 आमच्यासमोर असा प्रश्न आहे, मुलं ज्या वेळेस एक्झाम देतात त्यावेळेस प्रत्येक मुलाला क्वेश्चन हे शफलिंगमध्ये येतात, म्हणजे कोणत्याही मुलाला एका क्रमाने प्रश्न नसतात. त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्नाचे उत्तरं सुद्धा कोणत्याही क्रमाने नसतात. मग ह्या जो मुलगा आहे त्याला जे उत्तरं भेटलेले आहेत तर त्याला तो क्रम कोणी दिला? म्हणजे आम्हाला 100% गॅरंटी आहे याच्यामध्ये WCD चे डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत क्लास 1 लेवलचे ते याच्यामध्ये सामील आहेत आणि ते सामील असण्याची खूप दाट शक्यता आहे. तर आम्ही आज आंदोलन करत आहोत. जोपर्यंत डिपार्टमेंट ही परीक्षा कॅन्सल करत नाही आणि ही कॅन्सल करून पुन्हा रिशेड्यूल नवीन TCS अधिकृत जे सेंटर आहेत तिथं नवीन रिशेड्यूल करत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाहीत. आणि हवं तर जर डिपार्टमेंटला जर आमचा बळीच जर घ्यायचा जर असेल तर आम्ही आमची मागणी जर नाही कंप्लीट जर झाली तर आम्ही आमरण उपोषणाची घोषणा करणार आहोत.
तुमचं नाव?
मी प्रकाश नागरगोजे, विद्यार्थी प्रतिनिधी.